मी स्वप्नील, माझ्या शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. आज 10 जुलै आहे. 6 जुलैला मी आमोराची तणनाशक फवारणी केलो होतो, हार्बिसाईड फवारणी. त्याच्यानंतर गवत जळालेलं आहे आणि जळायला चालू झालेलं आहे. काय चांगला रिझल्ट आला. त्याच्यानंतर माझी फर्स्ट स्प्रे चालू आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. माझ्या फर्स्ट स्प्रेचं जे कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये 19 19 19 सोल्युबल, वॉटर सोल्युबल हे फर्टिलायझर खात आहे, सोलोमन आहे. सोलोमनमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, याच्यामध्ये बीटा सायप्लोथ्रिन आणि इमिडाक्लोप्रिड आहे. त्याच्यानंतर टॉनिकमध्ये मी क्वांटिस घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे चिल मिक्स कॉम्बो, हे मायक्रोन्युट्रिएंट आहेत आणि स्प्रिंट आहे. याच्यामध्ये कार्बनडायझिम 25%, 25% आणि मॅनकोझेब 50%. हा स्प्रे करत आहे मी ह्या कॉम्बिनेशनचा आणि जबरदस्त रिझल्ट आलेला आहे आमोराचा. हे पहा मित्रांनो, हे काँग्रेस होतं जे की रासनी करते वेळेस राहिलेलं आहे. हे पण हे सगळे आता जळायला चालू झालेले आहेत, काय जळायलेत. धन्यवाद मित्रांनो.